नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांनी रायगडमधील सोहळ्यात केलेल्या वक्तव्याची राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू असताना आता त्यावर प्रतिक्रिया देखील येत आहेत. आता रिकामं ठेवू नका, काहीतरी जबाबदाऱ्या घ्या असं धनंजय मुंडे म्हणालेत. त्यामुळे धनंजय मुंडेंनी पुन्हा एकदा मंत्रिपदासाठी लॉबिंग सुरू केल्याचा राजकीय अर्थ काढण्यात येत आहे. मात्र मुंडेंच्या या वक्तव्यावरून आता विरोधकांनी जोरदार टीका केली आहे. आमदार सुरेश धस, सामाजिक कार्यकर्ते अंजली दामणिया आणि मनोज जरांगे पाटील यांनीही त्यांच्या वक्तव्यावर भूमिका मांडली. रोजगार हमीच्या कामावर जा म्हणावं 1200 खांद्याला, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली. तसेच तो माझा प्रश्न नाही, तो राजकीय आणि त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे असंही त्यांनी म्हटलंय. मात्र मराठ्यांना त्रास झाला तर अजितदादांचा कार्यक्रम झाला, इथे मराठ्यांना त्रास झाला तर अजितदादांचा खेळ संपला असा इशाराही पाटलांनी दिलाय. दरम्यान छगन भुजबळ यांच्यावरही जरांगे पाटलांनी जोरदार हल्ला चढवलाय. तो तसेच लोक कामाला लावतो, मग त्याला खेळायला मागं रानमोकळं राहतं. तो फुकटचा जातीचा उपयोग करून घेतो, तो गरीब जातीचा फुकट उपयोग करून घेतो, त्याला भारी गेम जमतो असं बोललं आहे, अशी प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी दिली. छगन भुजबळांच्या वक्तव्यावर दिली आहे. तसेच ओबीसीला सर्वात मोठा डाग असेल तर तो छगन भुजबळ आहे असंही जरांगे पाटील यांनी म्हटलंय. सगळ्या ओबीसी आणि मराठ्यांचे त्यांनी वाटोळे केले, त्याला पापाची फेड करावी लागणार आहे. न्यायदेवता त्यांच्यासाठी नाही आहे, सर्वांसाठी आहे. जनता नाही, जनार्दन नाही, तुकाराम नाही, एकनाथ नाही. तुझ्या डोक्यावर पापाचा हात आहे, पापाचा घडा भरला आहे असंही त्यांनी म्हटलंय. आणि त्याचबरोबर तुला अजून भोगावं लागणार आहे असं जरांगे पाटील यांनी भुजबळांना उद्देशून म्हटलंय. हाताला कामधंदा नाही. धनंजय मुंडेंच्या वक्तव्याबाबत आमदार सुरेश धस यांनी विचारले असता मी आज याबाबत बोलणार नाही, प्रचंड पूर माझ्या मतदारसंघात आलेला आहे, खरडून गेलेल्या जमीन संदर्भात मी येथे आलेलो आहे अशी प्रतिक्रिया आमदार सुरेश धस यांनी दिली. मात्र 2 दिवसात मी या संदर्भात खुमासदार उत्तर देणार आहे असंही धस यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, तुमचं याविषयी काय मत आहे आम्हाला बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.